ब्रह्मांडाजवळ तुच्छतेने पाहण्याची कृती केली आणि केवळ धर्मरक्षणासाठी, दुष्ट दुराचारी धर्म अत्याचाराच्या नाशासाठी, प्रादुरक्त तेजाने नटलेल्या स्त्रीच्या रक्षणासाठी आणि भक्त रक्षणासाठी या चराचर विश्व ब्रह्मांडाच्या ठिकाणी ज्या चतुर्युग घडली गेली त्या चतुर्युगाच्या ठिकाणी आता अवतार घेण्याची कृती केली. मत्स्य कुर्मा वराह नरसिंह वामन परशुराम रावण पूर्ण सनातन परब्रह्म अशा श्रीकृष्ण संज्ञेस तू ठरला. तुझी बाललीला विश्वात प्रस्थापित केली. तुझ्या बाललीलेचा आस्वाद चाखण्यासाठी प्रत्येक भक्त आतुरतेने या ठिकाणी तत्पर ठरला आणि अशातच परमेश्वरा संज्ञेने नटून भक्त रक्षणाची विधावली कंठी धारण केली. असा तुझा केवळ हा भोजकोट नगरीचा राजकर्ता राजा वीर धवल आपल्याला साष्टांग नमस्कार करतोय. साष्टांग नमस्कार. मानवी मनाच्या समाधानासाठी आणि जीवन कर्तव्याच्या उत्कर्षासाठी या चराचर विश्व ब्रह्मांडाच्या ठिकाणी ज्या ईश्वरानं या अखिल जगाच्या असं म्हणतात जी सत्य न्यायनीती या विश्वात प्रस्थापित केली त्या सत्य न्यायनीतीच्या योगे करून दैवाची दैविकता, धर्मातील धार्मिकता आणि माणसातील माणुसकी असा त्रिवेणी संगम मी माझ्या अंतस्करणी सदैव जोपासला. म्हणूनच भोजकोट सारख्या पुण्यमय क्षेत्रात जनसेवा ईश्वर सेवा म्हणून मी माझ्या जीवनाचा उत्कर्ष साध्य करतोय. भगवान, मृत्युलोक हे कर्मभूमी वसविली आणि साडेतीन हातीचा हा मानवी देह ओम समान तत्व या ब्रह्मातून निर्मित केला आणि ज्याला पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंचप्राण आणि बुद्धी अशा प्रकारची इंद्रिय प्रस्थापित केली. जीव आणि शिवाची सदैव भेट व्हावी यासाठी चतुरात्म्याच्या पलीकडे स्थान ठेवला आणि दुसरा अंश आत्म्या स्वरूपानं माणसाच्या देहरूपी पिंजऱ्यात अधिष्ठान ठेवला. अशा भगवंता केवळ मानवता देह केवळ अक्षर चौऱ्याऐंशी ज्वानंतर जन्माला आलाय. तो केवळ ज्ञानरूपी अंगारात जन्म घेतलेला जीव सुततेने विश्वाचा विश्वपटलावर घडावा यासाठी चार वेदांचा पुस्तक ज्ञान दिला. परापती मध्यमाआणि वैखरी अशी चतुर्वाणी ज्याच्या मुखाग्नी बाहेर काढली आणि केवळ हे मानवी काया सात्विक लावून मोक्ष दिला यासाठी नवविधा भक्ती या विश्वात प्रस्थापित केली. या नवविधा भक्तीतील एक जरी भक्ती प्रत्येक माणसाने आपल्या जीवनात आचरणात आणली असेल या लोकी सुख, तर परलोकी मोक्षही तिचे दरवाजे सदैव उघडे असतात. भगवान, मानवाचा जन्म प्राप्त झाला आणि भक्तितत्व जीवनात मी आचरणात आणला, पण धन्य मातृपितृदैवत होय पूर्वच्या पूर्व पुण्याईनं आणि आतापर्यंत जे जन्म प्रस्थापित केले त्या जन्माच्या पुण्याईनं हा मानवचा जन्म मला लाभलाय. तो एका शास्त्र तेजात लाभला आणि शास्त्र कुलाची प्रतिष्ठा माझ्या आईनं आणि माझ्या बापानं सतसत विचारानं माझ्या अंतस्करणी रुजविली आणि केवळ गुरु आश्रमात जाऊन विद्याभ्यासाचे पूर्ण विद्याभ्यासात पूर्ण पारंगता मिळवली आणि केवळ या मोजकोट क्षेत्रात आगमन देवीच्या आशीर्वादानुसार केवळ राजनिर्माणाचा दिवस माझ्या जीवनी प्रस्थापित झाला. वेदादपि, क्षणादपि, शापादपि आणि तपोदपि अशा ब्राह्मणाला प्रस्थापित केले. सप्तगंगाच्या गंगा जलाने देह माझा पुनीत झाला आणि केवळ या आसने विराजित करून हा केवळ होटकोट किरीट माझ्या मस्तकी प्रस्थापित झाला. हे भगवान, सदैव तुझा आशीर्वाद असावा. हा राज दरबार
<laughs> स्वस्थानाचा त्याग केला आणि या मृत्युलोकाच्या दिशेनं पावलं उडाली. अर्थात आपण आल्याची जाणीव करून द्यावी. अहो राज करते,
आश्चर्य, राज दरबार तर भरला गेला. मान मानकरी पदाचे पदाधिकारी प्रत्येक जण आसनी विराजित असते वेळी आज अहो राज करते या शब्दाने सूचित होत आहे. धन्यता देतोय. आज या होटकोटरीचा राज ना ओळखी ना परिचय अशा प्रकारची व्यक्ती आज प्रस्थापित झाली. म्हणून आश्चर्य कृताचे स्मित अशा आमच्या मुखाग्री आलं. या असाल अतिथी आसनी विराजित व्हा.
धन्यवाद देतो आपल्याला. आला आला माझा
राजशिष्टाचार
बसण्यासाठी सांगितलात म्हणून.
आणि शास्त्र तेजाचं कर्तृत्व आहे.
पण राजे, मी कोण आहे आपल्याला प्रथमतः ओळख करून देतो.
कोण आहात आपण?
पाताळ भोवनीचं वसतिस्थान, पाताळ भुवन सम्राट उपकरणाशी माझ्या देहाला
हा, अरे वा, अत्यानंद. पाताळभुवन सम्राट उपकरण आपल्या देहाला संज्ञा आणि सचोल संस्कारांचा त्याग करून या मृत्युलोकापर्यंत आपलं आगमन झालं आणि ते सुद्धा एका शास्त्रवंताच्या दरबारी.
एकाच गोष्टीसाठी
राजशिष्टाचारानुसार राजकर्त्याचं केवळ आगत स्वागत करणं माझे कर्तृत्व असल्या कारणानं बसावा. राजा असरा असरा आसनी विराजित व्हावं.
जे मी इथं बसण्यासाठी आलो नाही, आलो एकाच गोष्टीसाठी.
बसण्यासाठी आला नाही. अशी कोणती गोष्ट तुम्हाला साध्य करायची आहे?
राजे, मला दादा, तुम्ही ब्राह्मणांना सहाय्य करतात की नाही?
असुरश्रेष्ठ, आपण एक राजा, आमचा सुद्धा जन्म एका शास्त्र तेजात झाला आणि साहजिकतेने आपल्या मुखातून शब्द बाहेर पडले. राजे, आपण केवळ ब्राह्मणाला सहाय्य करता की नाही? अहो, ब्राह्मण म्हणजे आमचा शास्त्र म्हणताना दुसरा परमेश्वर आहे. कारण ज्या ब्राह्मणाच्या अस्वल्याच्या अपमान आम्हा शास्त्रवंतांजवळ सुपूर्त केले आणि या रयतेच्या रक्षणासाठी आतापर्यंत तो शास्त्रवंत आपली अपमान घेऊन आपल्या जीवाची बाजी लावण्याचं तत्पर करतोय, असे ब्राह्मण मला प्रभुपूजनीय आहे आणि ते प्रभुपूजनीय ब्राह्मण यांचं रक्षण करणं हे शास्त्रवंताचं कर्तव्य आहे.
मग राजे, ते कर्तव्य आतापासून बंद व्हायला हवे.
काय
ब्राह्मणांचं रक्षण करणं बंद करा.
ते ब्राह्मण मृत्यूच्या ठिकाणी वावरताय, या ब्राह्मणाचं कर्तव्य बंद व्हावं असं आपण म्हणतात, पण कर्तव्य दक्षता केवळ आम्ही मानवाने कुणाला दिली नाही, तर ज्या देवतेने किंवा जन्माला घालण्याची कृती प्रत्येकाला केली, त्या व्यक्तीला आणि त्या वर्णाला प्रत्येकाला कर्म दिला गेलं आणि कर्मानुसार त्याचं कर्तव्य ठरलं गेलं आणि त्या कर्तव्यानुसार ब्राह्मण वागताय. यात माझा काही दोष आहे?
तुमचा दोष नाही, पण जे ब्राह्मण होम हवनादी यज्ञ कर्मे करून देवतांना आविर्भाव देत आहेत आणि त्याच त्याच गोष्टीमुळं आमची शक्ती त्या देवतांपुढे अबोल ठरते. म्हणून तुम्हाला एकच सांगतोय, ब्राह्मणांचं रक्षण करणं बंद करा.
हा प्रश्न देवतांचा आणि तुमचा आहे. ब्राह्मण केवळ यज्ञवधादी कर्तव्य करून केवळ देवतांना आविर्भाव देण्याची कृती करताय, ते आपलं कर्म करण्याची कृती करतात. आपण सुद्धा केवळ ब्राह्मण कुलात जन्माला आलेले आहात. चला, आपल्याला पूर्ण चार वेदांत मिळत आहे, आपणही त्याप्रमाणे कर्म करा आणि केवळ देवतांची मर्जी आणि देवतांचा आशीर्वाद संपादन करा.
राजे, जर का तुम्ही बरोबर ऐकत नसाल तर लक्षात ठेवा, ब्राह्मणांबरोबर तुम्हा क्षत्रियांना सुद्धा पायदळी तुडविण्यासाठी मी तत्पर ठेवेन.
एक लक्षात ठेवा सुश्रेष्ठ, ज्या ब्राह्मणाच्या रक्षणासाठी आणि गृह ब्राह्मण प्रतिपालक ही संज्ञा आणि ब्रीद शास्त्र म्हणतात आहे, ते शास्त्र तेज आणि दीप मी माझ्या पायदळी कधी तुडवणार नाही. आणि म्हणून तोपर्यंत माझ्या देहात रक्ताचा थेंब आहे आणि पंचप्राण आहे, तोपर्यंत ब्राह्मणाचं रक्षण करणं हे माझं शास्त्र तेजानुसार मी माझं कर्तृत्व समजतोय.
मग राजे, मला एक अजून एक सांगा, तुम्ही कोणत्या देवाची भक्ती करता?
असं कोण एका एका प्रश्नाचा भडीमार माझ्यावर करतात.
हम्म
आज ब्रह्म तेजाचा आणि ब्रह्म कर्तृत्व मी तुम्हाला सांगण्याची कृती केली. मग ऐका, ज्या मानवाला केवळ मानवी जन्म लाभलाय तो मानवी जन्म सार्थकी असेल तर भक्तीशिवाय कुणाला मुक्ती नाही आणि मुक्तीचा साधन कोणतं असेल तर भक्ती होय. म्हणून ज्या वैकुंठीच्या नारायणाला या जगाच्या रक्षणासाठी, दुष्ट दुराचार या धर्मात्याचाराच्या नाशासाठी ज्याने आतापर्यंत अवतार घेण्याची कृती केली आणि स्वयंप्रत द्वापराच्या ठिकाणी आठवा अवतार म्हणून म्हटलंय, तो श्रीकृष्ण माझा देव आहे आणि त्या श्रीकृष्णाचे एक क्षण मी भक्ती करतोय, मी त्याचा मांडलिक राज करतोय.
मग राधे, ज्या गोपाळ कृष्णाची तुम्ही भक्ती करतात ती भक्ती सुद्धा बंद करा.
एक लक्षात ठेवा, जोपर्यंत माझ्या देहात प्राण आहे आणि मुखातून माझ्या जोपर्यंत नामस्मरणाचे शब्द बाहेर पडतोय तोपर्यंत माझ्या भक्तीच्या वाट कुणी येऊ शकत नाही.
जर का मनामनाला भक्ती बंद होत नसेल तर ती कोणत्या रीतीने बंद करावी याची कल्पना मला आहे.
असुर झालायस, स्वाधिकार याचा अर्थ स्वादाचार नव्हे, कारण आतापर्यंत साम दाम दंड आणि भेद या चतुष्टचा उपयोग या शांतनाथाने आपल्या समोर केला आणि ऐकत जर असाल तर शेवटी प्रसाद निर्माण शोषण करता हे शांत घातवणार असेल तर तुम्हाला सामना करावा लागेल.
पण त्याचप्रमाणे तुम्हाला सुद्धा प्रतिकार करण्यासाठी माझ्या पायदळी दौडण्यासाठी उपकरण तत्पर ठरेल.
तर तोपर्यंत माझ्या देवाच्या पंचप्राणात तोपर्यंत देवतांची भक्ती करणार नाही, बंद करणार नाही.
मग ते तुमचे पंचप्राण हिरावून घेणार.
आहा कलहा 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 सदा कलहा विना मना नयने सुने गमे प्रेम मना नयने मना नयने सुने गमे प्रेम सदा कलहा विना. आहा सुधा सुधा कर मुखावरी रुजे सुधा सुधा कर सुधा सुधा कर सुधा सुधा कर मुखावरी रुजे नदीची सागर सदा हसत असे नदीची सागर सदा हसत कलहा आहा आहा
आज माझ्या समोर उभी आहे. आज केवळ भक्ती बंद व्हावी यासाठी प्रतिकाराचा शस्त्र मी हाती घेतलं, पण आज माझ्या कर्मगतीमुळे आज माझं शस्त्र बंद झालं. आज तुमच्या हाती असणाऱ्या कुऱ्हाडीनं माझ्या जीवनाचा शेवट करण्यासाठी आपण आहे.
तुमचा शेवट करणारच.
का श्रावणाची कृती आपण केला.
एकाच गोष्टीसाठी मी तुला सहजासहजी मरण देणार नाही. आणि त्या मरणाच्या यातना काय आहे तुला उघड्या नेत्राने मी बघायला लावीन.
म्हणजे काय करायचं, काय म्हणायचं?
होय, कारागृहाच्या ठिकाणी तुला
आहा.
तुला तीनही
आ. आ.